केली ती पूर्व बाजू होती. आपण राजदंडी मार्ग बघितला ती उत्तर बाजू होती. आता आपण बघतोय हा पश्चिमी साईडला हा तीन दरवाजा, म्हणजे आपला पूर्वीच्या काळी सैनिक इथून कोकणात जायचा, त्या कोकणामध्ये आतमध्ये यायचा, म्हणून कोकणी दरवाजा. आता समोर जे आपल्याला तीन दरवाजे दिसतील, हे तिन्ही दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम आपल्याला तिथे जाऊन बघायचे आहेत. हजारो वर्षापूर्वीचा किल्ला आहे, तर त्या दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम आपल्याला तिथे गेल्यावर बघता येतील. पहिला दरवाजा तोफांचा हमला झालेलं ठिकाण आहे, दुसरा दरवाजा गुळ चुन्याचा आहे आणि तिसरा दरवाजा बांधकाम आहे सीसा म्हणजे लेड. तर तिन्ही दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम आपण तिथे गेल्यानंतर बघतोय. तर सिंधुदुर्ग जिल्हा एकशे सत्तर ते एकशे ऐंशी किलोमीटर होती दक्षिणेला, हा रत्नागिरी जिल्हा पश्चिमेला एकशे वीस ते तीस किलोमीटर होती. म्हणून पूर्वीचं नाव कोकणी दरवाजा, पश्चिम गेट आणि आत्ताचं नाव तीन दरवाजा. असेच चार दरवाजे पूर्वेला होते, इंग्रजांनी तोडले म्हणून आपली गाडी गडावरती आली. इकडच्या गडाच्या पायथ्याच्या लोकांना ये जा करण्यासाठी हाच रोड आहे, म्हणून याला कोकणी दरवाजा म्हणला जातं. आत्ताचं नाव तीन दरवाजा. गडाची उंची बाकीच्या किल्ल्यासारखी दरी जाणवते, या किल्ल्याला दरी दिसत नाही. हे गाव थोडं खाली, ते गाव थोडं खाली आणि त्याच्या पुढचं गाव थोडं खाली. कमी उंचीवरती असला मोठा किल्ला म्हणला जातं. बाकीच्या किल्ल्यासारख्या किल्ल्याला दरी दिसत नाही, गावं आसपासची खाली होत गेले, कमी उंची असला मोठा किल्ला. आता आपल्याला जी पठार दिसतात का, आपण राजदंडी मार्ग बघितला, सिद्धी जोहरच्या वेळातून आपल्याला जे राजे निघाले तो म्हणजे राजदंडी मार्ग. राजे उत्तर आणि पश्चिमच्या कोपऱ्यातून बाहेर पडले, त्या राजांनी ती पठारं गाठली आणि ती पठारं पार करून राजे विशाळगडला चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर गेले पावनखिंडीत. आणि तिथून पुढे विशाळगडला जाण्यासाठी राजांना टोटल पन्हाळगड ते पाव विशाळगडचा प्रवास एकवीस तासाचा करावा लागला. आपल्याला पावनखिंडीपर्यंत जायला दोन दिवस लागतात. तो राजदंडी मार्ग आपण वरती बघितलाय. आता पश्चिमेचे गेट बघायला जातोय. डाव्या किंवा उजव्या साईडला थांबायचं आणि किल्ल्याच्या आतमधनं गाड्या येतात, टू व्हीलर असू दे, अल्टो असू दे, ओमनी असू दे, या गाड्या येतात. तिसरा दरवाजा बांधकाम सीसामध्ये लागेल, दुसरा दरवाजा म्हणजे चौक लागेल मध्ये, त्यानंतर दुसरा आणि पहिला दरवाजा कॉमन लागेल. तिथे अंधारमध्ये आतमध्ये इथे आता अंधारबावडी विहीर बघितली तशी तिथे विहीर दिसेल, पाच ते सात फुटावरती असणारी, पाच फुटावर असणारी पाण्याची विहीर आहे. समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट, कोल्हापूरपासून सातशे फूट आणि पन्हाळ्याच्या पायथ्यापासून आपण अडीचशे फूट उंचावरती आहोत, तरी गडाची उंची जाणवत नाही. तरी सुद्धा पाच आणि दहा फुटावरती असणारी पाण्याची विहीर आहे. विष्णुकुंड विहीर म्हणलं तर विहीर कधी भरत नाही किंवा कधी आटत नाही, बारा महिने विहिरीला पाणी राहतं. आता आपल्याला फक्त दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम दिसेल. दरवाजे लाकडी होते, दरवाजे राहिले गेले नाहीत, त्यामुळे बांधकाम आणि लॉक सिस्टीम आपण बघूया. बोट लावा, वरती काळा दिसतो का? पुढे पुढे दिसतो का लेड? हे लेडमध्ये बांधकाम आहे. हा तिसरा दरवाजा आहे, म्हणजे दुसरा आहे, खाली पहिला. ते पुढे या, बाकीची माहिती पुढे सांगतो. तर आपण हा हे आपण जे पॉइंट बघतोय हा तीन दरवाजा, त्यावेळेचं जे आर्किटेक्चर होतं हे राजाभोजच्या काळातलं आर्किटेक्चर आहे. हा बन-, बांगला बांधला गेला म्हणजे हा दरवाजा कधी बांधला असेल तर हा बांधला गेला दहाशे बावन्नला. आणि खालचं आर्किटेक्चर वेगळं दिसतं, खालचं बांधकाम रचना वेगळं दिसते, ते आदिलशाहीच्या कारकिर्दीतलं आहे. तर हा दरवाजा बांधला दहाशे बावन्नला. हा तिसरा दरवाजा, मध्ये दुसरा आणि त्याच्या खाली पहिला दरवाजा. तर पहिल्या दरवाजाचं बांधकाम आहे हेमाडपंथी, दुसऱ्या दरवाजाचं बांधकाम आहे गुळ चुना आणि तिसऱ्या दरवाजाचं बांधकाम आहे सिसा. तर सिसा म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये लेड म्हणतो. तर लोखंडी सिसा गरम करून वितळून आतमध्ये भरले गेलेले आहेत. त्या दरवाजाला आतमध्ये सिसांचं बांधकाम दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला बिजागरे दिसतात. जेणे जेणे आता आतमध्ये बिजागरे बघितल्या जाताना तुम्ही बघू शकता. परत बिजागरे आपल्या घरात लोखंडी बिजागरे असतात, पण दगडी बिजागरे दिसतात. तिथे लाकडी दरवाजा लावला याचा. ही किल्ल्याची आतली बाजू आहे, आपण जिकडून आलो तो. तेव्हा तिसरा दरवाजा इथे, मध्ये दुसरा आणि खाली पहिला, असे मिळून तीन दरवाजे झालेत. याचं बांधकाम आहे सिसा, इंग्लिशमध्ये लेड म्हणतो. तर त्यानंतर ना दुसरा दरवाजा गुळ चुना बघायचा आहे आणि खाली हेमाडपंथी बांधकाम बघायचं आहे. हा विष्णुदेव चौक आहे, समोर विष्णुकुंड विहीर आहे. ही पाच फुटावरती असणारी पाण्याची विहीर आहे. बारा महिने विहिरीला पाणी राहतं. ही विहीर कधी भरत नाही की कधी आटत नाही. एक मिनिट विहीर बघायची आहे, त्याच्या आधी माहिती ऐकून घ्या. पाच फुटावरती असणारी पाण्याची विहीर आहे. बारा महिन्या विहिरीला पाणी राहतं. विहीर कधी भरत नाही की कधी आटत नाही. बारा महिन्या विहिरीला पाणी राहतं. वरती दोन सिंह दिसतील, त्याच्या पायाखाली दोन हत्ती दिसतात. सेंटरला गणपती दिसतोय. तर सिंह म्हणजे मराठशाही, हत्ती म्हणजे आदिलशाही. हत्ती सारख्या अफजल खानाला छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला गेला सिंहासारख्या छत्रपती शिवरायांनी, म्हणून त्यांची प्रतिकृती कोरले गेलं आहे. पण हा बांधला राजाभोजच्या काळात दहाशे बावन्नला, तर बाहेर मोरा चिन्ह कोरले गेले आहेत, पर्शियन लोकांचा सिम्बॉल. गणपती हा ताराबाईंच्या काळात आणि शिलालेख आदिलशाहीच्या कारकिर्दीत. पण गणपती काढला कधी? हा सतराव्या शतकात कोरले गेला आहे. सिंह म्हणजे मराठशाही, हत्ती म्हणजे आदिलशाही, सिंह म्हणजे शिवाजीराजे, हत्ती म्हणजे अफजल खान. आपल्या राजांची आठवण, राजा अफजल खानाला मारून पन्हाळगडावरती आले होते, पण त्यांची आठवण कोरले गेले सतराव्या शतकात. तर हा विष्णुदेव चौक आपल्या राजाने जेव्हा पन्हाळा किल्ला पहिल्यांदा जिंकला, सव्वा चार ते सव्वा आठ महिने राजे राहिले आणि सिद्धीच्या वेड्यातून निघाले. राजा या गडाकडे लवकर परतले नाहीत. या किल्ल्यासाठी माझ्या जवळचे मावळे गमावलेत. एक म्हणजे शिवा काशीद, दुसरे म्हणजे बाजीराव देशपांडे. त्या राजाने किल्ला जिंकणं सोडलं. हा किल्ला सिद्धीकडून मुघलांच्याकडे गेला. तेरा वर्ष मुघल लोकांनी राज्य केलं. किल्ला आपल्या हाती लागत नाही. त्या कोंडाजी फर्जंद नावाची व्यक्ती येतात, राजांना म्हणतात, राजे मला फक्त साठ मावळे द्या, मी किल्ला तुम्हाला पुन्हा एका ते जिंकून देतो. मला धडधाकड फक्त साठ मावळे द्या, हजार दोनाची फौज नको आहे. राजाने त्यांना निवडक साठ मावळे दिले. त्या साठ मावळ्यांशी पुन्हा एकदा आपण किल्ला जिंकला तेरा मार्चला, म्हणजे सहा मार्च सोळाशे तेरा वर्षानंतर सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरला राजांचा पुन्हा एकदा किल्ला जिंकला. राजांना माहिती नव्हतं, राजा तिसऱ्या दिवशी गडावर गेले. नऊ मार्च सोळाशे त्र्याहत्तरला या चौकामध्ये सोन्याच्या मोरांनी फुले देऊन स्वागत केलं. त्यासाठी विष्णू चौक म्हणला तो. आता विष्णुकुंड विहीर आहे. पाच फुटावरती पाणी, विहीरला बारा महिने पाणी असतं. ही विहीर बघायची आहे. पण वरती बघा नगारखाना. हा नगारखाना किल्ल्याचे दरवाजे सहा नंतर बंद व्हायचे.
आपला सैनिक सहाला जर गडाच्या बाहेर झाला, सूर्यास्त झाला आणि दरवाजे बंद झाले, आपल्या सैनिकाला गडाच्या बाहेर जायचं आहे तर इथं नगारा बाजूला असा गडाच्या बाहेर जर सैनिक असा तो आतमध्ये यायचा, गडाचे बंद होण्याचे दरवाजे बंद होण्याची वेळ झाले, त्यासाठी हा नगारखाना होता, याला नगारखाना म्हणलं जातं. आता पुढे दुसरा दरवाजा आणि पहिला दरवाजा दिसेल. हे बाळांनो जरा साईडला वा, गाडी येते, गाड्यांना वा. राजाभाऊच्या काळातले आहे. खालची बांधकामची रचना हे आदिलशाहीच्या कारकिर्दीतले आहे. पहिला दरवाजा, दुसरा दरवाजा हे आत त्यावेळी बांधले समोरासमोर नाही तर बाजूला बांधले पंधरा शतकात. तर समोरासमोर दरवाजे असतील, हत्तीची धडक किंवा तोफांचा हमला, हत्ती समोरासमोरचे दरवाजे तोडू शकतो. तिसरा दरवाजा बाजूला असेल तर हत्ती तोडणं मुश्किलीचं जातं, हत्ती भिंतीत जाऊन धडकेल. त्यामुळे दोन दरवाजे समोर आणि तिसरा दरवाजा बाजूला ठेवला आहे. जरी दोन तुटले तिसरा शाबूत राहावा म्हणून बाजूला ठेवला गेला आहे. तर दुसऱ्याचं बांधकाम गुळ चुना दिसेल आणि त्याच्या कॉर्नरला तुम्हाला बीजागरी दिसतील, त्याला आतमध्ये गोल सर्कल दिसतो दगड आणि मध्ये छोटं होल दिसतं, त्याला बीजागरी म्हणजे हिंजीस म्हणलं जातं. त्याचं बांधकाम काळा गुळ चुना माती उडदाची डाळ भेंडी ह्याच्यामध्ये गुळ चुन्यामध्ये केले आणि याचं बांधकाम सीसामध्ये आणि पहिल्या दरवाजाचं बांधकाम आहे हेमाडपंथी. खाली गेले की आपल्याला सांगतो हेमाडपंथी वीर बघा आणि पुढे या. चला नाही त्यांना इथे बीजागरी दिसून येतील. याचं बांधकाम आहे सीसा, इंग्लिशमध्ये लेड म्हणतो आपण. सीसाचं बांधकाम
चला हा सांगा. सुरू करा.
गेट आहे कोकणी दरवाजा, आताचं नाव तीन दरवाजा. पूर्वीचा आपला सैनिक इथून कोकणात जायचा, कारण इथून जवळ कोकण एकशे वीस ते तीस किलोमीटर वरती. हा पूर्वीच्या काय आपला सैनिक घोड्यावरून इकडे कोकणात जायचे, इकडे रत्नागिरी जिल्हा लागतो आणि कोकणी दरवाजा म्हटलं तर इकडे खाली अनुस्कुरा घाट. तर कोकणाकडून येणारा गेट पश्चिम गेट, कोकणी दरवाजा आणि आताचं नाव तीन दरवाजा. तर तिन्ही दरवाजाचं बांधकाम आणि लॉक सिस्टीम आपल्याला बघायची आहे. याचं बांधकाम आपण बघितलं गेलं, तिसरा दरवाजा सीसामध्ये, मध्ये दुसरा गुळचुना आणि याचं बांधकाम आहे हेमाडपंथी. तर दरवाजा ज्या गडावरती आपले राजा अफजल खानाला मारून पन्हाळगडावरती आले होते, मग ते इकडे त्यांचा पाठलाग करत सिद्धी जौहरने गडाला वेढा टाकला, मग तोफांचा हमला केला हा दरवाजा तोडण्यासाठी. तर सिद्धी जौहरने तो तोफा लांब पल्ल्याच्या मागवल्या, चार ते पाच किलोमीटरहून तोफांचा हमला केला, ब्रिटिश लोकांच्याकडून लांब पल्ल्याचा तोफा मागवल्या. तर पहिली तोफ कुठे लागली बघा, थोडंसं पुढे आपल्या डोक्यावरती दगड पडेल. इथे समोरची लांबडी चौकट दिसते का? इथे बघा, इथे फुटले गेले दिसतं का?
हो दिसतंय दिसतंय सर, दिसतंय.
इथे बघा, इथे पहिली तोफ लागली लागले गेलेली आहे, इथे पहिली तोफ लागली गेलेली आहे, दुसरी तोफ इथे लागली गेलेली आहे आणि तिसरी तोफ इथे कोपऱ्यामध्ये लागली गेलेली आहे. तर एक, दोन आणि तीन या तीन तोफा मारल्या तर दरवाजे बांधकाम तुटले गेले नाही. याचे बांधकाम हेमाडपंथी, हेमाडपंथी म्हणजे दगडावर दगड रचले, त्यामुळे गुळ चुना सिमेंट काही वापरलाय. कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर याच बांधकामात आहे, पण ते बांधकाम आहे त्यावेळेचं पाचव्या सातव्या शतकातलं आणि पंधरा शतकात बांधले आदिलशाहीच्या कारकिर्दीत. तर इंटरलॉकिंग सिस्टीम आहे, समोरून तुम्हाला दगडावर दगड असलेले दिसतील, पण एकमेकाच्या आडे की बॅक साईडला आहे. इथेच बघा दगड आपल्याला दिसतो, पूर्ण जॉईंट दिसतो, मध्ये खाच दिसत नाही. हा समोरचा तीन चार नंबरचा वरचा दगड दिसतो. ते पूर्ण लॉकिंग सिस्टीम दगड आहे, एकसारखे दगड नाहीत, उभे आडवे लांबडे. हे त्यावेळी इंटरलॉकिंग सिस्टीम आदिलशाहीच्या कारकिर्दीत केले. हे पाटी लावले, त्यामुळे त्याच्या काळात हे दोन दरवाजे बांधले. पुढचा दरवाजा राजाभाऊने बांधला.
राजाने ही पाठी काढायला दोन मिनिटं पण लागली नसती, पण राजाने काढली नाही. आणि आपल्या देवाची प्रार्थना असेल किंवा त्याच्या देवाची प्रार्थना त्यांनी लिहिली, मग ती पाठी काढायची नाही. आपली दुश्मनी त्याच्यासोबत आहे, त्या देवासोबत नाही, पण राजाने ती पाठी तशीच ठेवली. पण राजाने वयाच्या सोळा वर्षी पहिला किल्ला जिंकला, तोरणा किल्ला, आणि पहिलं तोरण बांधलं. राजाने महाराष्ट्रामध्ये तीनशे पासष्ट तीनशे सत्तर किल्ले पन्नास वयापर्यंत हाती केले. पण आपल्या राजाने आपल्या नावची पाठी किंवा देवाची प्रार्थना कोणत्याच किल्ल्यात लावली नाही. किल्ल्याचा वापर केला, निघून गेले. मग राजाने ही पाठी काढून दुसरी लावताना पण लावली नाही. राजांना मुरुड जंजिरा किल्ला हाती लागला नाही. सेम टू सेम कोकणामध्ये पाण्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला उभा केला, पण आपल्या नावाची पाठी त्या किल्ल्यात सुद्धा लावली नाही. किल्ल्याचा वापर केला आणि राजे निघून गेले. पण राजाने ते सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये पाण्यामध्ये किल्ला आहे, हाताच्या पायाचे ठसे लिवले. ही त्यावेळची त्यावेळची पाठी आहे आदिलशाहीच्या कारकीर्द. त्यानंतर राजाने पाठीचा वापर केला नाही, आपण किल्ल्याचा वापर केला, डागडुजी केली, राजे निघून गेले. इकडे मागे दिसेल तुम्हाला आउटलेट म्हणजे.